बाजूया.
मग काय ऐकताय आता मामा याला? जनता औषध पाजून जरा हे करायचं परवडतंय ऐकायला म्हणजे.
आता काय सांभाळायच्या सांभाळायच्या आपदा हो. परवडते आता काय करायचं मग, सांभाळत कुठं बसता?
हा हा हा
गया होयाच्या कवा त्यावर सांभाळत बसायला खर्च किती वाढला.
मग दूध पाजून ऐकलं अवघड तसं आहे.
मग काय करता येईल नाही.
बारक्यापणी उगा आपलं ह्याला देण्यापेक्षा.
हां,
गाव कुठला आहे?
वायफळ जत तालुक्यात.
वायफळ. तेवढ्या लांब नाही दोन पिली घेऊन आलाय.
नाही, बाकी जगावर आणली ते गाईला हे आहे ते त्यासाठी.
बरं बरं बरं. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो सांगोली या कालवडी या बाजारात. मित्रांनो, कालवडीचा बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे आपण त्या ठिकाणी बघू शकताय. बाजारामध्ये अनेक प्रकारच्या कालवडी येत असतात, त्याच्यामध्ये टॉप क्वालिटीच्या बी असतात, साध्या 75% असं कमी जास्त याच्यामध्ये येत असतात. मित्रांनो, आपण संपूर्ण बाजाराचा अहवाल त्या ठिकाणी पाहणार आहोत. तर व्हिडिओ आपण कुठून बघताय, महत्त्वपूर्ण सूचना आहे. व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करून सांगा. आणि सूचना अशी आहे की बाजारामध्ये कालवडी खरेदी करत असताना संपूर्ण माहिती त्या ठिकाणी घेऊन जाणकार माणूस सोबत घेऊनच गाय खरेदी करा, कालवडी खरेदी करा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. आणि मित्रांनो, कसं आहे, बाजारामध्ये अनेक प्रकारची माणसं येत असतात, त्यामुळे चॅनलला बी काही सर्वच गोष्टी खऱ्या सांगतील असं काही नाही. काही लोक जरा ॲडव्हान्स सांगतात, त्यामुळं आपल्याला ज्या काही माहिती योग्य वाटते ती घ्या, बाकी द्या सोडून. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण कालवडीचा चालू अहवाल आपल्याला समजून जाईल. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर आपण व्हिडिओ सुरुवात करू. तुमच्याकडे आहे कालवड? किती महिन्याचा आहे?
हे 1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा आहे काय?
हां.
बर. शिंग जाळलीत ना?
गादेगाव.
गादेगावचा आहे काय?
हां.
किती किंमत सांगताय?
दोन दाते, दोन दाते.
दात लावलाय काय? किंमत किंमत
दात लावला. किंमत 14,000.
14,000. दात लावलेला. गाभण आहे काय?
नाही नाही.
दावलंय काय नाही?
नाही नाही.
माझ्यावर आलतं, माझ्यावर आलतं, पण काय गाव भरलेलं नाही असं म्हणणं यांचं.
आलतंय.
खराब आहे जरा.
भरलं नाही, पिशवी बारकी आहे.
पिशवी बारकी आहे काय? तपासली आहे?
डॉक्टर म्हणले एवढं माझं जिरू द्या.
बर.
आणलं विकायला.
माझी रूम मोरल्या माझाला भरा म्हणले, काय अडचण नाही.
हा, भरलं माझं.
बर, किती फायनल द्यायची किंमत काय होईल?
देऊ 13, 13,000पर्यंत द्यायची.
13, 12 13 आलं का देणार आहे?
देऊन टाकायची.
द्या मोबाईल नंबर तुमचा.
9850 132025.
हां. 13 20 25. ठीक आहे, धन्यवाद साहेब. तर बघून तुमच्याकडले ते किती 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 महिने येते मला माहीत आहे?
हा,
किती महिने येते कालवड्या?
चालू काय एक एक वर्ष 1.5 वर्षाचं आहे.
ते
हे वर्षभरात आहे.
तुम्ही शेतकरी आहे, व्यापार आहे तुमचा?
शेतकरी.
शेतकरी आहे होय. किती किती किंमत सांगताय जोड्या?
जोडी सांगतोय 12,000.
12,000 जोडीची. काय मागणी झाली का?
झाले.
कितीपर्यंत मागते?
4ला 5ला मागते.
4ला 5ला एक कालवड मागते ती काय? हा, दोन्ही मागते ती?
नाही, एक मागते.
एक मागते द्या दोन?
एक, दोन्ही कशी मागते?
हा, म्हणजे 8-9 हजारापर्यंत जोड मागते ती काय? मला भया म्हणला एक मागते म्हणलं, म्हणून लय विचारा.
बर, मोबाईल नंबर द्या तुमचा.
8600 367052.
हा, ठीक आहे. काय आणले भैया तुम्ही? गाय आणले त्या गाय. बरोबर, ठीक आहे. तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, आपण संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट लाईव्ह घेणार आहे. भैया, हो भैया, दात लावला आहे ना?
नाही आता
आदत आहे काय? किती किंमत सांगताय?
20,000 रुपये.
जरा पुढे घ्या, दाखवूया फिरवून. मित्रांनो बघू शकता 20,000 मालकांनी किंमत सांगितली. मोठ्या मापात कालवड आहे. शेतकरी आहे भैया, शेतकऱ्याजवळच आहे.
हां,
जरा धडानं खराब झाले. काय होईल द्यायची किंमत?
15,000 पर्यंत द्यायची.
15 आल्यावर देणार आहे.
हां, शिंग नाही जळले, नाही जळली.
शिंगा जाळली नाहीत भैया. हा, घरचा आहे एकात आणलं होतं?
घरचा आहे, घरचा
घरच्या गाय किती गाय आहेत तुमच्याकडे?
आहे ते 10-12.
10-12 गाय आहेत. ही का काढताय मग?
ही काय जरा अडचणी मग.
बरं बरं, द्या कॉन्टॅक्ट नंबर.
9172 11 53 37.
हा, बघा कॅमेऱ्यात असं करताय. धन्यवाद. हो, तुमच्याकडलं आहे? कसे आहे दाताला?
आदात आहे.
आदत आहे. दात धावता?
दात नाही बघायला त्याचे.
हां, बघू मित्रांनो, बघू शकताय. घ्या जरा दाताला धरा लागते काय नाही पोसाय पुन्हा हात. सावकाश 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 घ्या. आदत आहे, सोडा सोडा, आदतच आहे. ओके. किती किंमत सांगताय?
25.
25,000. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय आदत कालवडा. जरा मोबाईल बंद करा. तर 25,000 मालकांनी किंमत सांगितली. धाडाला वगैरे चांगला आहे. आदतमध्ये आता लाईव्ह आपण बघितलेला आहे. चांगल्या क्वालिटीचा आहे. कोणाला पाहिजे असेल तर शेतकरी व्यापारी शेतकऱ्याजवळच आहे.
शेतकरी.
एकच आणले आहे भैया. बरं, काय होईल द्यायची किंमत?
द्यायच सांगितले किंमत 25.
25ला देणार आहे. तर चांगला आहे बरं का. माझ्यावर आलं तर
हां, नाही अजून पहिला मास केला ना अजून.
पहिला माझ बी अजून केलेला नाही. बरं ठीक आहे, तुमचा नंबर द्या मला.
74 98 93 93 06 06.
हा, 93 93. ठीक आहे, धन्यवाद. एक 20 पर्यंत ही सुटायच नाही.
सुटून घे व्यवहाराला बसल्यावर.
ठीक आहे, धन्यवाद. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चालतं. मालक तुमच्याकडले द्या. बर, किती किंमत सांगता येईल?
त्याचे 15,000 सांगितले.
15,000 सांगितले. व्यापारी आहे शेतकरी आहे?
शेतकरी.
कितीला मागते ती काय?
मागते 8-9 हजाराला.
8-9ला मागते ती. काय अपेक्षा आहे तुमची? किती आलं तर सोडायचं?
12-13 आलं तर सोडायचं.
13ला देणार आहे. बर, आणि ही
त्याचं 20,000 सांगितलं.
काय गाभण आहे?
नाही.
नाही भैया, थोडे येडकं इकडे आहो. तर बघून घ्या मित्रांनो, गाभ नाही काय नाही. 20,000. दात लावलाय?
दोषे.
दुसरे काय?
हा.
बर, 2 दात आहे मित्रांनो. हे द्यायची किंमत काय होईल?
17-18पर्यंत द्यायचे.
17 आलं देणार आहे. बरं, 15 मोहरनं सुटेल.
सोडल की.
ठीक आहे, द्या कॉन्टॅक्ट नंबर तुमचा.
84 59 19 19 40.
19 19 40. ठीक आहे, धन्यवाद. तर बघून घ्या मित्रांनो, बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. आई बाजार सांगोल्याचा या ठिकाणी कालवडीचा बाजार भरला जातोय. सांगोला बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला बाजारचा वार आहे रविवार. तर आपण संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट घेणार आहे. मला तुमच्याकडे आहे का म्हणजे सिंग जाळले ती का परत ही केलंय त्याला?
हा जाळलेली.
नीट जळली नाही ती काय?
मालक इकडं आहेत.
बर, किती किंमत सांगता याची?
25,000.
25,000. तुम्ही मालक आहे काय? बरं, ही बाया मालक आहे ते. 25,000 किंमत सांगली. काय मागणी झाली आहे बाया रे?
कशी घ्यावा मला जरा सांगा.
ती बोलणार नाही. कितीला मागते ती?
17-18 हजार.
18,000ला मागते ती काय? बर, काय अपेक्षा आहे मालक तुमची? किती आलं तर द्यायला?
20-22.
22 आल्या देणार आहे काय? बर, गाव कुठला आहे?
बटान.
कसा आहे बाजार? घेणारसाठी चांगला आहे विकणारला?
घेण्यासाठी चांगला आहे.
बर, कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा.
97 67 12 18 15.
ठीक आहे. हो मालक तुमच्याकडले द्या कालवडी. हां, घ्यायला आला काय? तर बघून घ्या मित्रांनो, बघून बघून कालवड्या आहेत त्या. मामा तुमच्याकडले काय कालवड्या?
काय? होय होय.
किती किंमत सांगताय जोडी? माय काय राहू द्या.
हा किंमत ती जोडी 7,000.
7,000 जोडीची.
हां,
काय मागितलंय सकाळपासून?
5,000ला मागते.
जोड 5,000. ह्यांना दूध पाजलं असेल तेवढ्या,
दूध 5,000 पुरते यांना.
जास्त पाजले का?
4 महिने झाले दूध पाजले.
मग काय ऐकताय आता मामा याला? जनता औषध पाजून जरा हे करायचं परवडतंय ऐकायला म्हणजे.
आता काय सांभाळायच्या आपदा हो. परवडते आता काय करायचं मग, सांभाळायचं कुठं बसता.
हा हा हा
गया होयाच्या कवा त्यावर सांभाळत बसायला खर्च किती वाढला, मग काय करता येईल हां, एकूण वायफळ जत तालुक्यात.
मग दूध पाजून ऐकले अवघड. तसं आहे बारक्यापणी उगा आपलं ह्याला देण्यापेक्षा. गाव कुठला आहे? वायफळ. तेवढ्या लांब नाही दोन पिली घेऊन आलाय.
नाही, बाकी जनावर आणली ते बैल हे आहे ते त्यासाठी.
बरं बरं बरं, बघून घ्या मित्रांनो. कितीला देणार आहे? 5,000ला.
5,000ला मागतेच, दिली नाही त्यांना.
केवढ्याला देताय मग?
द्यायचं काय तर जरा बघून बघून.
एक 7,000पर्यंत जोड. जोड 7,000ला मिळेल असं म्हणणं आहे मामाचं. कोणाला पाहिजे असेल तर आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, संपर्क साधून ही जोड कलेक्ट करू शकताय मित्रांनो. बघून घ्या कालवडी कशी आहे त्या. मोबाईल नंबर सांगता येईल?
सांगते 98 60 12 99 69.
98 60 12 99 69.
हां.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर बघा मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट चालूच आहे, लाईव्ह व्हिडिओ आहे आपला. तर आपण संपूर्ण बाजाराचा अहवाल आता कव्हर करतोय. बाजारामध्ये कालवडी कशा कशा आहेत काय आहेत तुम्हाला समजून जाईल. तुमच्याकडे दात लावलाय?
कळत नाही. शेतकरी आहे का तुम्ही? किती किंमत सांगताय? हे तुमचं आहे होय?
माझा आहे.
किती किंमत सांगताय?
थांबा, ह्याला समोर उभा करा ना.
सांगा की.
हे
असू द्या, तुम्ही बोला, ती घेतो कालवड माझं. किंमत किंमत
थांबा, आकडतो जरा ह्याला.
अर्धनारी दिसते आता, अर्ध नारी लिहिले शर्टावर. किंमत किती मालक?
20,000 किंमत आहे.
होय,
20,000 सांगतोय.
20,000 सांगताय. शिंग जाळली नाही ती का?
शिंग जाळली होती, पुन्हा आली ती, नीट जळली नाही ती.
नीट जळली नाही ती, होय. काय होईल द्यायची किंमत फायनल?
फायनल 15,000ला मागते ती.
15,000ला मागते ती.
मी 20,000 सांगतोय.
आणि द्यायची किती? 16 पर्यंत सुटेल?
16 या पुढं काय येईल ते.
ठीक आहे, द्या मोबाईल नंबर तुमचा.
8830 982751.
हा, ठीक आहे, धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. धन्यवाद.